नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या आजच्या खास अशा एका व्हिडिओमध्ये. तर पांढरे केस काळे करण्यासाठी एक घरगुती असा उपाय मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. कोणताही हेअर कलर न वापरता, हेअर डाय न वापरता किंवा कोणतीही मेहंदी न वापरता, कोणतेही केमिकलचे पदार्थ न वापरता घरातच उपलब्ध असलेल्या वस्तूंचा वापर करून एक रुपया खर्च न करता कोणतीही वस्तू बाजारातून आणण्याची गरज नाही, दुकानातून आणण्याची सुद्धा गरज नाही. तुम्ही सुद्धा घरातील व्यक्तींचे पांढरे केस माझ्या पद्धतीने काळे करू शकता. तर वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि ज्या काही वस्तू आहेत ना त्या घरातच उपलब्ध असलेल्या आहेत. तर स्वयंपाकघरामध्ये आपण कांदा लसूण वापरतो. आता कांद्याची साल किंवा टरकल किंवा लसणाची साल किंवा टरकल आपण ना लसूण वगैरे सोलल्यानंतर आणि कांदा वगैरे चिरल्यानंतर ना लगेचच आपण टाकून देतो. तर इथं बघू शकता मी कांद्याची ही टरकलं आणि लसणाची टरकलं अशी साठवून ठेवलेली आहेत. तुम्ही सुद्धा साठवून हा उपाय एकदा नक्कीच करू शकता. तर आता कांद्याची आणि लसणाची टरकलं आहेत ना, याच्यामध्ये तर तुम्हाला माहीतच आहे कोणतंही केमिकल नाही आहे, अगदी फ्री आहेत, म्हणजे कोणताही खर्च नाही आहे हा डाय बनवण्यासाठी. घरगुती आपण हा उपाय करत आहोत, घरगुती रेमेडी आपण बघत आहोत. त्यासाठी ना गॅसवरती तवा मी सर्वात आधी ठेवलेला आहे आणि तव्यावरती कांदा आणि लसणाची ही टरकलं आपण टाकून घ्यायची आहेत. आता त्यानंतर काय करायचं आहे की मध्यम ते मीडियम गॅसवरती ना आपण ही कांद्याची टरकलं अशा पद्धतीने इथं चमच्याच्या मदतीने हलवून घ्यायचे आहेत. आणि जोपर्यंत ह्या टरकलांना काळा कलर येत नाही ना तोपर्यंत आपण ही सारखी अशी हलवायची आहेत. तर इथं बघू शकता अगदी 5 ते 7 मिनटं ह्या रेमेडीला लागतात, पण उपाय अगदी सोपा आहे आणि कोणतंही केमिकल वगैरे वापरण्याची आपल्याला आज गरज नाही. इथं बाजारातून आपण भरपूर असे महागडे मेहंदी, हेअर डाय किंवा हेअर कलर वापरतो आणि लावतो, पण त्यामुळे आपल्या केसांचं भरपूर असं नुकसान होतं, केस गळती होते आणि त्याचबरोबर मेहंदी देखील आपल्याला महिन्याला लावावीच लागते. तर ही रेमेडी जर तुम्ही एकदा केली ना तर पांढरे केससुद्धा राहणार नाहीत आणि केससुद्धा काळे होतील. तर त्याच्यासाठी घरातील वृद्ध व्यक्तींसाठी तुम्हीसुद्धा हा हेअर डाय घरच्या घरी नक्कीच वापरू शकता. तर इथं बघू शकता सारखं असं हलवत मी इथं कांदा आणि हे लसणाची काही साल आहे ना ती भरपूर अशी काळी झालेली आहे. आणि इथं बघू शकता आता त्याच्यानंतर काय करायचं आहे की गॅस इथं आपण बंद करायचा आहे आणि हे थोडंसं मिश्रण थंड होऊन द्यायचं आहे. तर इथं बघू शकता टरकलं जेवढी मोठ्या प्रमाणामध्ये होते ना ती भरपूर अशी भाजून कमी प्रमाणामध्ये झाली आहे. आता थंड झाल्यानंतर ना मी इथे एका वाटीमध्ये ही सर्व जी पावडर आहे ना ती हातानेच करून घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा टाकून ह्याची पावडर करून घेऊ शकता किंवा खलबत्त्यामध्ये सुद्धा अशी ठेचून बारीक करून घेऊ शकता. तर मी इथं हातानेच बारीक करून घेतलेला आहे किंवा हातानेच खूप छान अशी बारीक ही पावडर झालेली आहे. आता त्याच्यानंतर ना ह्याच्यामध्ये आपण आवडीप्रमाणे इथं खोबऱ्याचं तेल ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि जेवढं तुम्हाला पातळ किंवा घट्ट पाहिजे ना तेवढं हे ठेवायचं आहे. पण मी इथं मीडियम कन्सिस्टन्सी याची ठेवलेली आहे, मीडियम प्रमाणामध्ये हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे आणि इथं मी हाताच्या बोटाच्या मदतीनेच कालवून घेतलेलं आहे. तर बघा इथं आता हा जो डाय मी इथं घरगुती बनवलेला आहे ना, तर मी इथं हातामध्ये कोणताही एखादा सॉक्स न वापरता किंवा प्लास्टिकची पिशवी न वापरता डायरेक्ट बोटाने लावत आहे, कारण ही आपण घरगुती रेमेडी बनवलेली आहे आणि ह्याच्यामध्ये कोणतंही केमिकल नाही, जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितलेलं आहे. त्यामुळे फक्त इथं 3 वस्तूंचा वापर झालेला आहे, कांद्याचे, लसणाचे टरकलं आणि खोबऱ्याचं तेल. तर इथं काय केलं मी, चारही बोटांच्या मदतीने केसांना मी इथं असं हा डाय लावून घेतलेला आहे. आता सर्वात महत्त्वाचं, जेव्हा पण तुम्ही हा डाय लावत असाल किंवा हा रेमेडी करत असाल ना, तर केसाला तेल न लावता हे लावून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं, कमीत कमी ना अर्धा ते 1 तास हे केसांना आपण ठेवायचं आहे. म्हणजे जसं आपण बाजारातून एखादी मेहंदी वगैरे आणतो तर तिचा वेळ थोडासा आपण कमीसुद्धा ठेवू शकतो, पण हा मी डाय जो तुम्हाला सांगत आहे ना, तर हा कमीत कमी अर्धा ते 1 तास केसांना लावून ठेवायचा आहे. म्हणजे सुकल्यानंतर त्याचा रिझल्ट देखील छान येतो. अशा पद्धतीने सर्व केसाला मी इथं लावून घेतलेला आहे. आणि जेवढे तुमचे केस जास्त प्रमाणामध्ये असतील ना, तर तुम्ही इथं कांद्याची टरकल आणि लसणाची जी काही साल किंवा टरकल आहे ना, तुम्ही जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला प्रमाण त्यांचं वाढावं लागेल. तर मी इथं एका पुरुष व्यक्तीच्या केसांना लावून दाखवत आहे, तर त्याच्यासाठी मी जेवढं इथं प्रमाण पाहिजे ना तेवढंच मी इथं हे बनवलं होतं. तर अगदी व्यवस्थित ते म्हणजे माप जेवढं आहे ना तेवढं अगदी व्यवस्थित झालेलं आहे. त्याच्यानंतर मी इथं बोटांच्याच मदतीने हा डाय लावलेला आहे. आणि त्यानंतर इथं मी जसं की सांगितलं, तुम्ही प्लास्टिकची पिशवीसुद्धा हातामध्ये घालू शकता हा डाय लावताना. तर मी संपूर्ण केसांना असं हे लावून घेतलेलं आहे आणि अर्धा ते 1 तासानंतर इथं डोकं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, पहिले मी तुम्हाला व्हिडिओमध्ये स्टार्टिंगला दाखवलं आहे की केस खूप पांढरे होते आणि त्याच्यामध्ये थोडेसे लाल कलरचे केस ऑलरेडी होते, पण जे पांढरे केस होते ना इथं बघू शकता ते संपूर्ण असे काळे झालेले आहेत. या पद्धतीने बघू शकता तुम्ही. आणि खूप छान असा रिझल्ट आलेला आहे. घरगुती उपाय आहे, उपाय करण्यासाठी जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि वस्तू देखील अशा आहेत की ज्या आपल्या घरामध्येच उपलब्ध आहेत आणि हानिकारकसुद्धा नाही आहे. सर्वात महत्त्वाचं, हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून तुम्ही बघत आहात ते देखील मला नक्कीच सांगा. तर तुम्हीसुद्धा घरातील व्यक्तींसाठी असाच हा घरगुती उपाय, घरगुती ही रेमेडी बनवू शकता आणि तुमचा अनुभव नक्कीच माझ्यासोबत शेअर करा. आणि बघू शकता इथं कमीत कमी हा डाय आहे ना, कमीत कमी सांगायला गेलं ना तर कमीत कमी महिनाभर राहतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा हा उपाय करून बघा. कोणतेही बाजारातून प्रोडक्ट किंवा तुम्हाला डाय वगैरे, कलर वगैरे, मेहंदी आणण्याची गरजच नाही. एकदा माझ्या सांगण्यावरून हा उपाय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा, लाईक करा.